Vangani स्थानक पश्चिमेबाहेरून कर्जतच्या दिशेने निघालो. तिथून लगेच या चौकातून डावीकडे वळालो. वांगणी स्थानकापासून साधारण पाच मिनिटांच्या आत उल्हास नदीवरच्या पुलाकडे पोहोचलो. नदीचं पात्र खूपच रुंद आहे. पावसामुळे तर नदी आणखी ओसंडून वाहते. सकाळपासूनच पावसाने जोर धरल्याने रस्तेही ओलेचिंब झालेत. नदी पार करून आल्यावर तीन ते चार मिनिटांनी पाषाणे गाव लागलं. गाव पार करून आता हिरव्या गर्द झाडांमधून चाललोय.
इकडे पण रस्ता आहे.
वनलक्ष्मी सरळ आहे का? वनलक्ष्मी धबधबा हा इकडून आहे. चरायला घेऊन आले का? जसं यांना कळलं मी त्यांची शूटिंग काढतोय तसं यातल्या दोन म्हशी मस्त पोज देऊन माझ्याकडे पाहू लागल्या. प्रवासात अशा बऱ्याच गमती जमती अनुभवता येतात. तर मित्रांनो, आम्ही वांगणी पश्चिमेपासून या रस्त्याने आलो, पुढे उल्हास नदी पार करून आलो आणि पुढे आल्यानंतर आता पाषाणे गाव लागलं. पाषाणे गावापासून थोडं पुढे आल्यानंतर या रस्त्याला आलेलो आहोत आम्ही. आणि हा जो पुढे जो रस्ता जातो तो वनलक्ष्मी धबधब्याकडे जातो. इकडचा निसर्ग खूप छान आहे. आता सकाळपासून पाऊस सुरू होता, पाऊस येऊन गेला, मध्ये मध्ये पडत होता, पण आता जरा पाऊस जरा कमी झाला आहे. सकाळपासून पावसाची तशी रिपरिप सुरूच आहे. आता बघू आम्हाला धबधब्याच्या इकडे पाऊस मिळतो की नाही. तसं इच्छा आहे की जास्त पाऊस नसावा आणि वातावरणही असंच असावं, म्हणजे जेणेकरून आम्हाला खूप चांगले चांगले फुटेजेस मिळतील. चला तर आता आपण निघूया पुढच्या प्रवासाला. या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहे आता विकेश भाऊ. तर मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही बदलापुरातला जो वाघबीळ धबधबा होता तो कव्हर केलेला. त्यावेळेला आपले बदलापुरातले सगळे मित्र होते, पण यावेळेला त्यांना काही कारणास्तव जमत नसल्यामुळे विकेश आणि मीच यावेळेला आम्ही
जय जय वीरूची जोडी.
आधेमध्ये आम्हाला साथ देतात, पण आम्ही दोघं खरं तर असतोच दरवेळेला. तर तर परत बघा आता परत पाऊस सुरू झालाय. तर चला आता निघूया आपण आपल्या पुढच्या प्रवासाला.
थोडा वेळ उसंत घेतलेला पाऊस पुन्हा जोरदार बरसू लागला. थोडं पुढे आल्यावर रस्त्याच्या उजव्या बाजूला छोटंसं कौलारू गणेश मंदिर लागलं. त्याबरोबर समोरच्या चढणीच्या रस्त्याने धबधब्यापाशी जाऊ शकतो. सुरुवातीला धबधब्याचा फलक दिसला. पुढे दोन रस्ते जातात. उजवीकडचा मळलेला कच्चा रस्ता धबधब्यापाशी जातो. पुढे आल्यावर एका ठिकाणी गाडी पार्क केली.
तर मित्रांनो, फायनली आम्ही धबधब्यापाशी पोहोचलेलो आहोत. तुम्ही इकडे पाहू शकता, या रस्त्याने आम्ही आल्यानंतर इकडे एक छोटंसं शेड टाईप बनवलं आहे, वनलक्ष्मी स्नॅक्स कॉर्नर. आता ते सध्या बंद आहे, पण तुम्ही इकडे आलात तर इकडे नाश्त्याची वगैरे सोय होऊ शकते. इकडे आम्ही गाडी पार्क केली. आम्हालाही माहिती नाही आता पुढे किती लांब आहे वगैरे, पण धबधब्याचा आवाज तसा ऐकू येतोय. आता आम्ही पुढे जातो, बघूया आता धबधबा केवढा लांब आहे चालत.
उताराच्या कच्च्या रस्त्याने आम्ही निघालो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण आता धबधब्याच्या इकडे पोहोचलेलो आहोत. ही हा छोटासा ओढा आहे धबधब्याकडे जाणारा आणि मुख्य धबधबा त्या पलीकडे आहे. तर आपल्याला कडेकडेने जायचं आहे ओढा पार करून आणि धबधब्यापर्यंत जाऊया आपण.
धबधब्यातून वाहून येणारं पाणी या पात्रातून पुढे प्रवाहित होतंय. वांगणी स्थानक पश्चिमेहून इथलं अंतर साधारण साडेचार किलोमीटर इतकं आहे. स्वतःची गाडी नसल्यास वांगणीहून रिक्षाने देखील इथे येऊ शकतो. लांबूनच धबधबा व त्यातून वाहून येणाऱ्या पाण्याचं पात्र दिसतंय. धबधब्यापासून वाहून येणारं खळाळतं पाणी अतिवेगाने पुढे जातंय. आजूबाजूला सर्वत्र झाडं झुडपं उगवली आहेत. तिथून आता आम्ही धबधब्याकडे निघालो. खड्याचा पाडा म्हणून सुद्धा हा धबधबा प्रचलित आहे. प्रवाहातून वाट काढत धबधब्याकडे जाऊ लागलो. ओबडधोबड खडकांमधून वाट मिळेल तसं पाणी प्रवाहित होतंय.
आता धबधब्यापाशी आलो व त्याचं रौद्ररूप अनुभवू लागलो. वरून दोन टप्प्यांत हा विशालकाय धबधबा कातळावरून खाली प्रवाहित होऊन येऊन पुढे दोन भागांत पुढे जातोय. पुढे मोठ्या खडकाने याला दोन भागांत विभागलंय. तिथून आता धबधब्याजवळ जाऊ लागलो. हा धबधबा पाहून मला बदलापूरच्या कुडेरान धबधब्याची आठवण झाली, ज्याला मी मागच्या वर्षी भेट दिलेली. तो धबधबा सुद्धा असाच अजस्त्रकाय आहे. तो तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक I बटनवर मिळेल. धबधब्याजवळच्या दगडावर येऊन जवळूनच धबधब्याचा आनंद घेऊ लागलो. त्याचे उडणारे शिंतोडे मनसोक्तपणे झेलले. आता पाऊस तसा फारसा नाहीये, नाहीतर अतिमुसळधार पावसावेळी मात्र संपूर्ण पात्र कदाचित भरत असेल व धबधबा सुद्धा आणखी रुंद होत असेल. थोड्या वेळाने ते हळूहळू पर्यटक जमू लागले. पर्यटक धबधब्याचा मनसोक्त आनंद लुटतायत. दुर्दैवाने प्रत्येक ठिकाणाप्रमाणे इथे सुद्धा पर्यटकांनी ठिकठिकाणी कचरा करून ठेवलाय. तरी अशा ठिकाणांना भेट देताना फक्त कचरा करू नका, तो जाताना सोबत घेऊन जा, जेणेकरून इथल्या निसर्गाला हानी पोहोचणार नाही. तसंच आपल्यानंतर येणाऱ्या इतर पर्यटकांना याचा त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
तर मित्रांनो, धबधब्याच्या इकडे थांबून आता आम्ही वर चाललेलो आहोत. वरून पण धबधबा खूप छान दिसतो, तर तो नजारा मी तुम्हाला दाखवतो. आता मी थोडं वर आलोय धबधब्याच्या बाजूलाच. तुम्ही पाहू शकता इकडून धबधब्याचा किती छान असा नजारा दिसतोय. धबधबा दोन टप्प्यात वाहून येतोय आणि पुढे चाललाय. आता पर्यटकही हळूहळू येत चाललेत. आम्ही आलेलो त्यावेळेला पर्यटक तसे नव्हते. आणि आता आपण एक काम करूया, इकडून आणखी आता तिकडे विकेश गेलाय बघा, तिकडून आणखी पुढे गेलो ना वरून आणखी छान धबधबा दिसतो. आता मी त्या बाजूला जातो आणि तिकडून तुम्हाला धबधब्याचा नजारा दाखवतो.
वरून तर धबधब्याची भव्यता आणखी स्पष्टपणे जाणवली. तिथून पुढे या मातीच्या वाटेने आणखी वर निघालो.
बाजूलाच एक निमुळती पायवाट पुढपर्यंत घेऊन जाते. त्या निमुळत्या पायवाटेने सांभाळूनच पुढे चाललोय. पुढे आल्यावर एका सुरक्षित ठिकाणाहून धबधब्याचा पहिला टप्पा पाहिला. तिथून आणखी वर निघालो व मोकळ्या पठारावर आलो. आता या धबधब्याच्या प्रवाहापाशी आलो. इथून खाली वाहून जाणारा धबधबा प्रत्यक्षात अनुभवला.
तर मित्रांनो, आम्ही धबधब्याच्या वरच्या बाजूला आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता वरून तो धबधबा प्रवाहित होऊन येऊन येऊन इकडे येतोय आणि इकडून मस्त सुंदर असा परिसराचा नजारा आहे. खूप छान असं वातावरण झालंय. ढग दाटून आले, पाऊस तसा नाहीये पण फ्रेश वातावरण आहे. तर इकडून आपण बघूया, आता थोडं पुढे जाऊया, आणखी आणखी काय आहे ते पाहूया. पुढे आल्यानंतर आपण पाहू शकतो विस्तीर्ण पसरलेलं मोकळं रान आहे, त्यामधून हा धबधबा प्रवाहित होऊन येतोय. आजूबाजूला गवत उगवले.
सकाळपासूनच बरसणाऱ्या पावसाने विश्रांती घेतल्याने मोकळं वातावरण मिळालं. हां, पण फक्त काळे ढग मात्र आकाशात फिरतायत. उंचावरून तर धबधबा, त्याचं पात्र व दूरवरचा परिसर आणखीनच मस्त दिसतोय.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वांगणीमधल्या खड्याचा पाडा इथल्या पाषाणे गावातलं वनलक्ष्मी धबधबा पाहिला. खूप छान मजा आली. मध्ये मध्ये पाऊस होता आणि मध्ये मध्ये पाऊस पण नव्हता, त्यामुळे खूप छान वातावरण आम्हाला अनुभवायला मिळालं. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर माझ्या पेजला नक्की लाईक करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.